नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला सरस्वती संगीत महाविद्यालयापासून जो जाणारा रोड आहे त्या रोड टच 1200 स्क्वेअर फूट 7 पाणी सँक्शन लेआउटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. 30 बाय 40चा प्लॉट आहे. रेट जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअपवरती तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती आणि एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला मिळू शकेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला निक्की बारच्या पाठीमागचा जो रोड आहे त्या रोड टच प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. 30 बाय 40 आहे, कमर्शियल प्लॉट आहे, मेन रोड टच आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की ऑफिसला संपर्क करा, रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन या प्लॉटचं पाहायला मिळू शकेल. प्रॉपर्टीचा रेट जाणून घेण्यासाठी तुम्ही वर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. रोड टच प्लॉट आहे, कमर्शियल आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, व्हॉट्सअप मेसेज करा. या प्लॉटचे 7 पाणी आणि सँक्शन लेआउट असलेला प्लॉट आहे, बार्शी रोडच्या लोकेशनवरती आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर नंबरला संपर्क करा. धन्यवाद.